आयुष्य संपवून कोणतीच गोष्ट साध्य होत नाही, कारण आयुष्य हे फार सुंदर आहे. आयुष्यातील सगळ्यात मोठा अपराध तुमच्यामुळे कोणाच्या तरी डोळ्यात अश्रू येणे. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामी झालेला खिसा दुनियेतील खरी माणसं. प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्यातील शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी आयुष्याची नवी सुरुवात करा. आयुष्यात आलेली संधी आणि गेलेले दिवस कधीच परत येत नाहीत. जग तुम्हाला नाव ठेवण्यात व्यस्त असतात, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. देव प्रत्यक्ष पक्ष्यांच्या चोचीसाठी घास तयार करतो, पण तो घास तो घरापर्यंत कधीच आणून देत नाही. आयुष्यात तुम्ही किती सुंदर आहात यापेक्षा तुमच्यामुळे किती लोक आनंदी आहेत हे महत्त्वाचे आहे. चेहरा सुंदर असला म्हणजे माणूस चांगला आहे असे होत नाही, त्यासाठी त्याचे मन सुंदर असावे लागते. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. का कुणास ठाऊक, पण आपण एखाद्या व्यक्तीच्या जास्त आहारी गेलो तर त्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. एकदा एका व्यक्तीने मला विचारलं, कुणी तुम्हाला सोडून गेला तर तुम्ही काय कराल? मी म्हणालो, जी माणसं आपली असतात ना ती आपल्याला कधीच सोडून जात नाही. जी सोडून जातात ती आपली माणसं कधीच नसतात. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनवायचे असेल तर एकट्याने लढायला शिका. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या नाही. यशस्वी कथा वाचू नका, त्याने केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्यामुळे यशस्वी होण्याच्या कल्पना मिळतात. काट्यावर चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोचते, कारण रुतणारे काटे पावलांचा वेग वाढवतात. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. समोरच्याला आदर देणे ही सर्वात मोठी भेट असते आणि समोरच्याकडून आदर मिळवणे हा सर्वात मोठा सन्मान असतो. शून्य आणि वर्तुळ दिसायला सारखे असले तरी त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. शून्यात आपला एकटेपणा असतो आणि वर्तुळात आपली माणसं असतात.